नाही, नाही.
आणि लगेच काहीतरी ट्राय करावं.
नक्की, नक्की ट्राय करा. Yes, yes.
हे चेहऱ्यासाठी आपण मास्क लावू शकतो, काळजी घेऊ शकतो, पण आतून सगळं शुद्ध होणं गरजेचं आहे.
हो, हो. खूप महत्वाचं आहे, खूप.
तर दैनंदिन अ, रुटीन आपलं कसं असलं पाहिजे त्यासाठी?
नक्कीच. आयुर्वेदानुसार काय सांगितलंय, की कुठलाही आजार होतो, तो पहिले पोट बिघडलेलं असतं. सो त्या व्यक्तीचं पोट पहिले सुधारलं पाहिजे.
ओके.
अ, म्हणजे पचन सुधारलं पाहिजे. जर त्याचं पचन चांगलं आहे, तर त्याला अर्धे विकार हे होणारच नाही.
हं.
म्हणजे त्यांना ते विकार होतच नाहीत.
ओके.
तर त्यासाठी दैनंदिन रुटीनमध्ये ना, सकाळी उठलं की चेहरा छान स्वच्छ धुवून घ्यायचा, पहिले साध्या पाण्याने.
ओके. हं.
त्याच्यानंतर अ, स्किन कशी आहे ते पहिले बघायचं. ड्राय आहे, ऑइली आहे, त्याप्रमाणे आपण पॅक लावणं गरजेचं आहे. जर स्किन ड्राय वाटत असेल, तर तेव्हा आपण अ, त्याच्यामध्ये थोडंसं अ, अ, म्हणजे साय घ्यायची आहे, त्याच्यानंतर हळद आणि थोडंसं बेसन ह्याचा आपण पॅक लावू शकतो. पण आता जर असं वाटलं की स्किन खूपच ऑइली आहे, सो त्यावेळेस आपण काय करायचं, तर थोडं सारिवा घ्यायचं आहे, मंजिष्ठा पावडर घ्यायचं आहे आणि ज्येष्ठमध पावडर घ्यायचं आहे.
हं.
सो ह्याला वर्ण्यगणात मानलेलं आहे.
हं.
आयुर्वेदानुसार एक गण सांगितलेले आहेत, की ज्याच्यामध्ये त्वचेसाठी चांगला गण म्हणजे त्या सगळ्या वनौषधींचं वर्णन त्या गणात येतं. सो तो जो वर्ण्य गण आहे, त्या वनौषधींचा वापर आपण करू शकतो.
अच्छा.
सो ह्याची छान अ, दुधात पेस्ट बनवायची आहे, चेहऱ्याला लावून ला ठेवायची दहा ते पंधरा मिनिटं आणि त्यानंतर वॉश करायचं. सो हे जे आहे हे अ, ज्यांची स्किन ऑइली आहे ते सुद्धा त्याचा वापर करू शकतात आणि छान ग्लो यायला दहा एक अ, एक महिन्याभरातच त्यांना तो डिफरन्स दिसायला लागतो, की मे बी एखादं खूप महागडं क्रीम त्यांना एक अ, ग्लो देणार नाही, तेवढं ह्या साध्या गोष्टी पण त्यांना ग्लो देऊन जाईल.
अरे वाह! हं.
सो ग्लोइंग स्किनसाठी नक्कीच हे पॅक वापरता येतात.
अरे वाह! ओके. आणि त्यानंतर दिवसभरात?
अ, दिवसभरात कसं असतं, की आता एसीमध्ये अ, जर I T कंपनीजमध्ये काम करणारे असतील, तर सतत एसीमध्ये बस बसलं जात असतं आणि त्याने त्यांचा वात वाढतो आणि वात वाढला की त्यांची त्वचा ही ड्राय पडायला लागते.
हं. हं.
सो एकतर shatdhautghrut जे आहे ते त्यांनी कॅरी करायचं आणि अशी स्किन ड्राय वाटली तर लगेच त्याचं ॲप्लिकेशन करायचं. म्हणजे त्यांची स्किन ही तेव्हाच्या तेव्हा मॉइस्ट राहील आणि त्यामुळे ती ड्राय पडणार नाही आणि अ, त्याचं जे काही अ, टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील.
हो.
सो त्याचाही ते वापर करू शकतात.
हं.
अगदी विरुद्ध आहाराचं सेवन बिलकुल करायचं नाही. म्हणजे विरुद्ध आहार म्हणजे काय, की जसं फळं आणि दूध हे एकत्र कधीच नाही खायचं आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर दूध आणि मीठ हा संयोगसुद्धा चुकीचा आहे.
<chuckles> ओके. ओके.
सो अ, काही जणांना सकाळी उठल्यावर चहा, चपाती, पोळी वगैरे असं खाण्याची सवय असते.
हां.
सो ती चुकीची सवय आहे. सो ती का तर ते विरुद्ध आहार आहे. वीस वर्षानंतर स्किन प्रॉब्लेम्स हे शंभर टक्के होतात. कारण काय काय होतं, की शरीरामध्ये तो चुकीचा संयोग जायला लागतो आणि तो स्लो पॉइझनप्रमाणे काम करतो. म्हणजे घेताय म्हणून आज त्याचा त्रास नाही दिसत, पण वीस वर्षानंतर त्याचा नक्की त्रास दिसतो.
हम्म.
म्हणजे अनेक सोरायसिसचे पेशंट माझे जे आहेत, ते म्हणाले, की "हो मॅडम, आम्ही रोज सकाळी उठल्यावर चहा चपाती किंवा ह्याचं सेवन करत होतो."
<chuckles>
सो ते चुकीचं आहे, ते वर्ज्य करायला पाहिजे. खूप तिखट पदार्थ किंवा पित्त वाढेल, मीठ ह्याचं सेवन कमी करणं गरजेचं असतं.
सो तेही आहारात अ, चुकीच्या सवयी असतील तर त्या बंद करायच्या आहेत.
हं.
त्याने पित्त वाढून पिंपल्स येणं, ॲक्ने येणं, हे पुरळ येणं असे प्रॉब्लेम्स होऊ शकतात किंवा घाम वाढतो त्याने. खूप पित्त वाढलं की काय होणार, पहिले घाम वाढणार, घाम वाढला की पुरळ येणार, हे सगळं सायकल आहे.
हं, हं.
सो त्याचाही कुठेतरी त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
हं.
रात्री झोपताना छान काशाच्या वाटीनी पाय सुंदर घासायचे.
रोज?
रोज.
अरे वाह!
अ, म्हणजे त्याने एकतर सगळ्या शरीरातली जी उष्णता आहे ती बाहेर निघून जायला मदत होते. त्याचबरोबर डोळ्याच्या खाली काळी वर्तुळं येत असतील तर ती कमी व्हायला सुद्धा या पादाभ्यंगाने आपल्याला उपयोग होत असतो.
ओह!
सो त्यासाठीही ते करणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त डोळ्याच्या खाली क्रीम लावून उपयोग होणार नाही आहे. सो आपल्याला पादाभ्यंग करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. आणि दिवसा अ, म्हणजे स्किन म्हणजे आता बाहेरून आलो की त्वचा स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा वॉश करणं गरजेचं आहे, फेस वॉश करणं, ह्या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत त्याचासुद्धा आपण वापर करायचा आहे.
हं.
लोणी वापरू शकतो आपण चेहऱ्याला, लोण्याचा वापरसुद्धा करू शकतो आपण ज्यांची ड्राय स्किन असते त्यांना. आणि ऑइली स्किन असेल तर त्याला तूप अ, वापरू शकतो, पण ते चेक करायचं की किती ऑइल बेस आहे, त्याप्रमाणे त्याचा आपण वापर करू शकतो.
ओके.